नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 10 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र भरणी आहे. योग विष्कंभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:53 ते 12:28 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:04 ते 12:52 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:28 ते 2:02 आणि यमगंड काळ सकाळी 7:44 ते 9:19 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि हर्षल बरोबर युतियोग करणार आहे. शनी मंगळ बरोबर लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि लाभस्थानामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. याचप्रमाणे आजच्या दिवशी स्वतःच्या मानसिकतेवरती कंट्रोल करणं खूपच महत्त्वपूर्ण राहील. तुमचे मित्रपरिवार असतील त्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. आर्थिक संदर्भातले कुठलेही व्यवहार येणाऱ्या 2 ते 3 दिवसात करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दशमामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडंसं स्ट्रेस टेन्शनमध्ये तुम्ही येऊ शकाल. कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले फिरणं वगैरे थोडंसं जास्त होऊ शकेल. मात्र वरिष्ठ किंवा सहकर्मी यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या शनी मंगळाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. मित्रपरिवाराकडून काही चांगले सज्जे सुद्धा मिळू शकतील. आजच्या दिवसामध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त आहे, मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि अष्टमामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात त्या तेथील जे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील त्यांच्या समवेत वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष देणं येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणारा शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. सप्तमामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा दिवस आहे. आजच्या दिवशी तुमची एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध जास्त प्रमाणात आणले जातील. त्याचा परिणाम तुमच्या वैवाहिक जीवनावरती होऊ शकेल. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठात शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही अनुभव सुद्धा तुम्हाला येऊ शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. अत्यंत सतर्क राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. पंचमात असणारा शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले त्रास निर्माण होतील किंवा त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मानसिकतेच्या संदर्भामध्ये थोडंसं समतोलत्व राखणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. चतुर्थात असणारा शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. चतुर्थामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. जे तुमचे गुप्त शत्रू असतील त्याचा त्रास तुम्हाला आजच्या दिवशी होऊ शकेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, त्याचा परिणाम तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर होऊ शकेल आणि तुम्हाला शारीरिक स्वास्थ्याच्या संदर्भातले सुद्धा काही त्रास डोकं वर करू शकतील. घरातले जे वृद्ध व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका, तुमचे अंदाज चुकतील. याचप्रमाणे आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये बाहेर फिरलं जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. द्वितीयामध्ये शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये पैशाचे खर्च अनावश्यक अनपेक्षित होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. थोडंसं आर्थिक व्यवहार 2 ते 3 दिवस संपूर्णपणे टाळणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्याच राशीत शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. अतिशय तुम्ही येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कार्यमग्न राहाल, बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल, फिरणं जास्त होईल, परंतु स्ट्रेस, टेन्शन, फ्रस्ट्रेशन अशा प्रकारच्या नकारात्मक भावना मनामध्ये जागृत होतील आणि त्याचा स्ट्रेस, टेन्शन तुमच्यावरती जबरदस्त दिसून येईल. त्याचा परिणाम तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती दिसून येईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका. वादविवादाच्या संदर्भात काळजी घ्या. गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे पूर्णपणे वेगळ्या होतील, अनपेक्षितपणे होतील, याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. व्ययात शनी आणि मंगळाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात वादविवादाचे प्रसंग किंवा तुम्ही कुठून कर्ज घेतलं असेल त्या संदर्भातील त्रास, कुठली रिस्पॉन्सिबिलिटी असेल ती जबाबदारी पूर्ण न करू शकल्यामुळे होणारे प्रॉब्लेम, कॉम्प्लिकेशन याचा मानसिक तणाव जबरदस्त दिसून येईल. येणारे 2 ते 3 दिवस सुद्धा तुमच्यासाठी त्रासदायक असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 10 एप्रिल 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.